नमस्कार, शेती आणि बरंच काही आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा असणार आहे दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासंदर्भातचा. म्हणजेच दोन हजार चोवीसचा पीक विमा मिळण्यासाठी काय करायचे आहे. पंचवीस टक्के अग्रिम तर शासनाच्या नियमानुसार तुम्हाला मिळून जाईल, पण जे वाढीव तुम्हाला रक्कम मिळणार आहे, जे तुमच्या क्लेम, जो तुम्ही क्लेम विमा कंपनीकडे दाखल करतात त्याच्यानुसार जे तुम्हाला रक्कम मिळणार आहे, हा त्याच्या संदर्भातला एक व्हिडिओ आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात परतीच्या पावसाला सुरुवात झालेली आहे, तसेच सोयाबीन काढणीला पण महाराष्ट्रात सुरुवात झालेली आहे. काही भागात झालेली आहे, काही भागात दहा पंधरा दिवसाच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात सोयाबीन काढणीला सुरुवात होईल. या परतीच्या पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे अशा शेतकऱ्यांनी काढणी पश्चात एक क्लेम दाखल करायचा आहे. एक क्लेमचा तुम्हाला अशा प्रकारे फायदा होणार आहे की तुमचं आलेलं पीक हे पावसामुळे नुकसान झालेलं आहे, आलेल्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. मी जून या क्लेममुळे तुम्हाला वाढीव जो पीक विमा आहे तो मिळण्यास मदत होणार आहे. अद्यापही ज्या शेतकऱ्यांनी क्लेम दाखल केला नाही अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर क्लेम दाखल करून घ्या. हा क्लेम दाखल करण्यासाठी तुम्ही कृषी विभागाच्या कृषी सहाय्यक वगैरे त्यांची पण मदत घेऊ शकतात किंवा पीक विमा कंपनीचं ॲप आहे त्या ॲपद्वारे पण तुम्ही क्लेम दाखल करू शकतात. हार्वेस्टिंग म्हणून एक ऑप्शन आहे त्या ॲपमध्ये क्लेम दाखल करू शकतात. तुमच्या नुकसानीचे फोटो असतील, व्हिडिओ असतील, त्या क्लेमच्या मार्फत विमा कंपनीला तुम्ही शेअर करा. अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ महाराष्ट्रातल्या संपूर्ण शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.